पप्पा नाही अजूनही आलेले नाहीत, तर ते कुठं आलेत त्यांना फोन करायच्या आधी आपण बघूत नेमकं ते कुठे आहेत. आता त्यांचं लोकेशन रिसेंटली सांगवीच्या पेट्रोल पंपावर दाखवत आहे बरं का. आपण आता कन्फर्म करूत.
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
कुठं शिका आलात?
बारामती.
बारामतीत पोहोचलात का पोहोचायचं अजून?
पोहोचायचं अजून.
आता कुठं सांगवीत आहेत का?
हा.
Petrol pump.
आले तो पेट्रोल पंपावर.
पेट्रोल पंप आहेत ना?
हा.
सांगवीच्या थोडं पुढं.
हा.
सांगवीच्या थोडं पुढं पेट्रोल पंप आहेत ना?
तुला कसं काय कळलं?
<laughs> बघत होतो कुठं शिकायला.
लय झक माऱ्या माझा मोबाईलला.
<laughs>
कुठे आहे काय आहे तुला कळत आहे लगेच.
मग तुमच्या लक्ष ठेवायला नको होय. आई तर काही ठेवत नाही, मला नको का लक्ष ठेवायला?
खरं आहे बा.
मग.
सगळं लोकेशन करते हा, सगळ्यांचे मोबाईल ट्रॅक करा.
तर बाबांनो, आपण आलो होतो सकाळी 9 वाजता, आता वाजले तर 11:30. आणि मला फक्त तुम्हाला एकच सांगायचं, कळकळाची विनंती, जॉब एक ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मी पण जॉब केलेत, पण काही पण छोटा मोठा जो पण काय असेल ना, एक व्यवसाय तुम्ही करा. आता लय नाही पण ठीक ठाक ठीक ठाक हो जाता है डेली का. जॉबमध्ये पण होतं हे, कधी कधी होतं, कधी कधी होत पण नाही. असं नाही की होईलच म्हणून, पण हां, जेवढं तुम्ही जॉबमध्ये कमवता ना, आता काही काहींचे जॉब लय मोठे असू शकतात, एवढं मोठ्याचं नाही सांगत मी, पण जे तुम्ही 10, 12, 15, 20 हजारावर काम करताय ना, 15, 20, 20 हजारापर्यंत, त्यांनी मला वाटतं तुम्ही काही पण स्वतःचंच केलं पाहिजे. कारण जेवढं तुम्ही कमवताय ना, तेवढं इथं सहज भेटून जातं. माझ्या शेजारी ह्या गाळ्यांमध्ये 5 ते 6 गाड्या आहेत, त्याच्यामध्ये मोठी माणसं तर आहेतच आहेत, पण माझ्यासारखे माझ्यापेक्षा कमी वयाची बी 2-3 मुलं आहेत. एक जणाचं इस्त्रीचं दुकान आहे, दोघा जणांचे कटिंगचे दुकान आहेत, असं परत समोर एक गॅरेज आहे. कुणाचं काही ना काही आहे आणि खरंच ते चांगलं कमवतात. मस्त फ्रीडम आहे. पाहिजे तेव्हा आता दुपारची वेळ झाली, गावात कार्यक्रम आहे, त्यांनी सेटर खाली वडले गेले. तुम्ही जॉबमध्ये असले असं करू शकत नाही. बाकी अजून एक हसायची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, हे जे गळ्यात पट्टा घातलाय ना, पट्टा, याच्यावर लय कॉम्प्लिमेंट भेटतात. काय झालं मुंडक्याला? म्हाताऱ्या माणसांचा तर एकच विषय असतो, आताच मुंडक्याला, आमचं वय इथून इथं गेलं, आम्ही कधी दवाखाना नाही बघितला, कधी सुई नाही घेतली. आणि खरंच काय काय असे पण आहेत ज्यांनी कधीच दवाखान्यात गेले नाहीत आणि कधीच सुई घेतली नाही. तर आपलंच थोडंसं विशेष मानावं लागेल ना, आताच मुंडकन बिंडकन. आणि ह्यो कुटाणा झालाय म्हणजे याचं कारण लय मोठं आहे. आपण 2-3 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी पडलो होतो तेव्हा सलग ॲक्सिडेंट कच झालता, पुण्यामध्ये झालता माझा, आज झालता.
त्याच्यानंतर परत उद्या झाला आणि परत तेरवा झाला. असे 3 दिवस. चौथ्या दिवशी तर डायरेक्ट तेरावाच झाला असता माझा. असे 3दा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा ते मानाला लागलेला मार आहे लय मोठा. आणि त्या मानाचा असा विषय होतो, जर मानाला ताण पडला तर हात दुखतात आणि हाताला ताण पडला तर मान दुखते. काय सांगायचं बाबा, अवघड अवघड होऊन बसलंय सगळं. बाकी करा तुमचा स्वतःचा बिझनेस. आणि त्या एका कारणामुळेच आपण Gym बंद केली की आपली मान दुखायला लागली. एकच दिवस Gym केली आणि मान दुखायला लागली, परत नकोच. याला लय खर्च येतोय, अख्खा गॅप आहे मानाला. असं लय सुखासुखी आहे बाबा, नको ती काय लय ती लय हेच वाढलंय ना, वाढू द्या. बायकोला बी लय आवडतंय ढिरी, ती म्हणते अजून काय वाढली नाही, मग जेव्हा वाढल तेव्हा कमी करता येईल. कशी बघूच आता. बाकी मस्त आता सगळं काम आवरले, जे आता पेंडिंग काम आहे ते नंतर करायचे, ते आता आपण करून घेऊ. तर आता आपलं दुकान आपण बंद केलंय आणि घरी चाललोय. आणि घरी जायचं, जेवण करायचं, गुरांना पाणी पाजायचं आणि थेट जायचं तालुक्याला. कारण काही कामं अशी असतात आपल्याकडं जी गावात होतात, आपल्याकडेच होतात, आणि काही अशी असतात की आपल्याला त्यासाठी तालुक्याला जावंच लागतं. तर आता आपण तालुक्याला चाललो आहे. आणि थांबून व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपला रस्ता आहे सुंदर असा. तुम्हाला आधी सांगितलं, लोक झाडं तोडतात, तोडतात ती तोडतात आणि जो बोलतोय त्याच्या रस्त्यात टाकतात. आता याला बाजूला काढतो आणि थेट जातो घरी जेवण करून तालुक्याला. तुमच्या सगळ्यांना प्रश्न आहे, हे कशाचं झाड आहे सांगा बरं. याला माझ्यात गौरी पाणीच प्यायला तयार नाही. काल पाजलं, काल पण नाही पिली, आता पण नाही. आणि बाळ आहे तिच्या पोटात. काय ग गौरे, पिकी पाणी.
तीच म्हणे तीच. काय झालं या?
हात्यार घ्यायचे म्हणून आपल्याला गाडी घ्यायची गाडी.
कधी?
घेऊ घेऊ. आपली सगळी तालुक्याची कामं आवरून आता आपण आलोय. आता ही लोकेशन तुम्हाला ओळखू येते का नाही काय माहिती. हां, पण तुम्ही जर आपला तो व्हिडिओ बघितला असेल ना शूटिंगवाला, ज्यांनी बघितला त्यांना नक्कीच ओळखू येईल, कारण खतरनाक विषय. भूत जे आलं होतं ना अंगात, माझी चिमणी उडाली, सोड मला, माझी चिमणी उडाली तिकडं, तू कुठं घेऊन चालली मला इकडं. हा भारी व्हिडिओ होता तो. ते यूट्यूबला अजून आला नाही, येईल अजून 10-12 दिवसांनी. हां, पण आपल्या ब्लॉगमध्ये जी त्याचे काहीतरी BTS आहेत ना छोटे छोटे, ती मी व्हिडिओमध्ये टाकले, ती जर तुम्ही बघितले नसतील ना बघा, लय मजा येणार आहे. तर आता तालुक्याचं काम झालं, आपली 2-3 कामं होती ती कंप्लीट झाली. आता आपण त्या जोडीदाराच्या घरी आलो आहे. इथून आपल्याला आपल्या घरी जायचं आहे, नंतर जायचं दुकानावरती. तर चला. ही माझी हरणी आणि ही एवढी रुसली माझ्यावर, कारण मी तिला लय लवकर घेऊन घरी आलो,
पॅक बांधले ना, गाईला पॅक बांधले ना.
लवकर घरी घेऊन आलोय.
किती चिडती काय गे, मला मारणार काय तू? अरे नाही होय, मारून तर बघ सटकीन धरून. आता तिला माहिती आहे घरातून पाणी येणार आहे, पाणी प्यायचं तिला. मी नाही देणार तुला पाणी, हां हां अजिबात नाही. पळ तिकडे पळ. तालुक्याहून आणलेली पाणीपुरी मस्त आता जोडीने खाल्ली आणि निघालो आता कामावरती. आणि आज पण लवकरच घरी यावं लागेल कारण पप्पा नाही घरी नाही. तर चला भाईसाहेब, म्हणून या रोडनी वाटत नाही, जाऊ वाटत नाही. असली घाण असला फुफुटा या रोडला असतोय ना, एक गाडी गेली तरी बेकार. तर चला मित्रांनो, आता वाजल्यात 8, आपण जाऊत घरी. सगळे आवरले, हे असं मस्त झाकून ठेवलंय, बटन बंद, काय राहिलं नाही. चलो रेडी. तर भाईसाहेब आता आपण जस्ट घरी येऊन पोहोचलोत. पप्पा नाही अजूनही आलेले नाहीत, तर ते कुठं आलेत त्यांना फोन करायच्या आधी आपण बघूत नेमकं ते कुठे आहेत. मोबाईलवरती लोकेशन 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 कशी बघायची तुम्हाला सांगतो मी. फाइंड माय डिव्हाइस ना, मोबाईल मत दिखाओ, ये तो पर्सनल है. आता आपण थोडक्यात आपले दाखवतो तुम्हाला की 4 मोबाईल आहेत, है ना, दिसते का? दिसले? तर पहिला Vivo Y27, Oppo Realme 2, iPhone Galaxy A32, Oppo Realme 2. तर 4 कसे 5 असतील ना, 5 मोबाईल आहेत, 5 मोबाईल आपण ट्रॅक करू शकतो. आता आपल्याला पप्पाचा मोबाईल बघायचा आहे कुठे आहे म्हणून. आता त्यांचं लोकेशन दाखवतो आहे. आता त्यांचं लोकेशन रिसेंटली सांगवीच्या पेट्रोल पंपावर दाखवतं आहे बरं का, सांगवीचा पेट्रोल पंप. तर <laughs> पता नाही, आपण आता कन्फर्म करूत.
कुठं आहेत?
सांगवीच्या पेट्रोल पंपावर दाखवते ते.
करा बरं फोन, खरंच आहेत का बघू.
ठीक आहे.
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
कुठे शिकायलात?
बारामती.
बारामतीत पोहोचलात का पोहोचायचं अजून?
पोहोचायचं अजून.
आता कुठं सांगवीत आहेत का?
हा. म्हणजे आले तो पेट्रोल पंपावर.
पेट्रोल पंप, पेट्रोल पंप आहेत ना
हा.
सांगवीच्या थोडं पुढं.
हा.
सांगवीच्या थोडं पुढं पेट्रोल पंप आहेत ना?
तुला कसं काय कळलं?
<laughs> बघत होतो कुठं शिकायला.
लय झक माऱ्या माझा मोबाईलला.
<laughs>
कुठे आहे काय आहे तुला कळत आहे लगेच.
मग तुमच्या लक्ष ठेवायला नको होय. आई तर काही ठेवत नाही, मला नको का लक्ष ठेवायला?
खरे बा.
मग
हम्म. येतो आम्ही आता एक तासात येऊ.
बरं बरं, या या.
हा हा.
हां.
चालतंय.
चालतंय, ठेवू का पप्पा?
हा, ठेव ठेव.
सगळं लोकेशन करते हा, सगळ्यांचे मोबाईल ट्रॅक करा. तुमचं कराय कोण नाही मोबाईल ट्रॅक.
हमारा कोई कर नहीं सकता.
और हम कर दिखाएंगे.
मोबाईल बघ ना कितीत. हा Vivo Y27 बी करू शकतोय, ओप्पो Realme 2 म्हणजे हा ताईचा फोन, आयफोन माझं माझं मी ट्रॅक करू शकतो. त्याच्यानंतर गॅलक्सी पप्पाचा आणि ओप्पो रिअलमी. तरी Y27 कोणा तुझा आहे ना?
28 आहे माझा.
हां, Y27 हेवच आहे. Y28 नाही, मग तुझा नाही ट्रॅक करतायत मला.
हम्म.
ठीक आहे.
निकिता जाधव काहीतरी होतं ना तुझं.
हां, तरी बी करू शकतो, मला सगळं माहिती आहे. तर I hope guys तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ब्लॉग. तर आता आम्ही जेवण करतो, भेटू पुढच्या नवीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.